Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. premachigosht या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत की मुक्ता, सागर आणि सई रात्रीचे कुठेतरी जात असतात, तेव्हा त्यांच्या गाडीसमोर एक अज्ञात व्यक्ती पडलेली असते. ते बघण्यासाठी सागर खाली उतरतो, पण ती व्यक्ती सागरवरच उल पलटवार करते. सागर बघतो तर त्या ठिकाणी तीन गुंड असतात जे सागरवर हल्ला करत असतात. इथे सई आणि मुक्ता गाडीमध्ये असतात आणि त्या दोघी खूप घाबरलेल्या असतात की नक्की काय होणार. यावेळेस सागर मात्र एकदम जोशामध्ये तिन्ही गुंडांना लढतो आणि तिन्ही गुंडांना परत पाठवतो. तो बोलतो की माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं. त्यावेळेस तिथे जेव्हा गुंड पळून जातात, मुक्ता आणि सई खाली येते आणि मुक्ता सागरला म्हणते की बाबा, तुम्ही तर तीन तीन गुंडांना पळवून लावलंच, तुम्ही खरंच ग्रेट आहात. त्यावेळेस सागर म्हणतो की जर माझ्या फॅमिलीवर कोणी वाकडे नजरेने बघेल ना, तर मी तीन काय तीस गुंडांशी पण लढेल. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की. Till then enjoy my channel. Bye.